आमदार महोत्सवाचा कव्वाली व गझलांचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. वसमत शहरात मयूर मंगल कार्यालय येथील खुल्या ग्राउंडवर आमदार महोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने सय्यद इम्रान अली वेलफेअर फाउंडेशनच्या वतीनं भारतातील प्रसिद्ध कव्वाल रईस अनीस साबरी यांचा भव्य कव्वाली गझलांचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सदरील कव्वाली व गझलांच्या कार्यक्रमाला वसमत येथील संगीतप्रेमी रसिकांनी अलोट गर्दी केली होती. वसमत येथील इंजिनियर सय्यद इम्रान वेलफेअर फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष इंजिनियर सय्यद इम्रान अली हे शहरात सामाजिक व सांस्कृतिक कार्यामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. इंजिनियर सय्यद इम्रान अली हे वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांचे अत्यंत जवळ असलेले खंदे समर्थक मानले जातात. मागील काळात सय्यद इम्रान अली यांनी वसमत शहरात गरीब गरजू, आर्थिक परिस्थिती बिकट असलेल्या समाजातील गरीब मुलींचे लग्न सोहळा आयोजित करून तीस जोडप्यांचे स्वखर्चाने लग्न लावून दिले. शहरातील गोरगरिबांच्या कोणत्याही समस्या असो किंवा लग्नकार्य असो किंवा दवाखान्याचे काम असो, ते सदैव सामाजिक कार्यात तत्पर असतात. सांस्कृतिक कार्याचा एक भाग म्हणून आमदार महोत्सव दोन हजार पंचवीस हे सय्यद इम्रान अली यांचे इम्रान अली वेलफेअर फाउंडेशनच्या वतीने जागतिक पातळीचे प्रसिद्ध कव्वाल रईस अनीस साबरी दिल्ली यांचा कव्वालीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या वेळी आमदार राजू भैया नवघरे यांचे इंजिनियर सय्यद इम्रान अली यांच्याकडून जंगी सत्कार करण्यात आला. त्यानंतर कव्वालीच्या कार्यक्रमास सुरुवात झाली. प्रथमतः कव्वाल साबरी यांनी भारत जैसा कोई देश नहीं गायली. या कव्वालीने रसिकांना मंत्रमुग्ध केले. सदरच्या कार्यक्रमास शहरातील प्रतिष्ठित नागरिक व नेते मंडळी तसेच शहरातील संगीतप्रेमी रसिकांनी हजारोंच्या संख्येने उपस्थिती लावली. या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी वेलफेअर फाउंडेशनचे मोबिंदा तसेच शेख नावेद, शेख मुजफ्फर, शेख मोहसिन, शहराध्यक्ष मुजीब पठाण, शेख मिनाज, मोहसिन पठाण, माजी इनामदार आदींसह असंख्य कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.